शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि त्यांचे नातू रोहित पवारांच्या समर्थकांनी मोठ्या उत्साहानं त्यांचं नाव भल्या मोठ्या पोस्टरवर भावी मुख्यमंत्री म्हणून लिहिलं. ती पोस्टर्स महामार्गावर झळकवली, पण पोस्टर्सवरच्या या भावी मुख्यमंत्र्यांना ते पद मिळायचं तर सोडाच, पण विधानसभेचा मतदारसंघ गमावण्याचा धोका निर्माण झालाय. कारण कर्जत जामखेड मतदारसंघावर आता काँग्रेसनं थेट दावा ठोकलाय. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात आजच्या बखर लाईव्हच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. रोहित पवारांचा कर्जत जामखेडशी काहीही संबंध नाही. त्यांनी बारामतीला निघून जावं आणि कर्जत जामखेडची जागा ही मुळातच काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, ती महाविकास आघाडीनं काँग्रेसला परत करावी अशी एकमुखी मागणी कर्जत तालुक्यातल्या काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन केली आहे. केवळ अशी मागणी करून काँग्रेसचे नेते थांबले नाहीत, तर त्यांनी कर्जत जामखेड जागा महाविकास आघाडीनं काँग्रेसला सोडली नाही तर तिथे सांगली लोकसभा मतदारसंघासारखी बंडखोरी करून रोहित पवारांना पाडायचा इशाराच दिलाय. सांगली लोकसभा मतदारसंघ वसंतदादा पाटलांचा बालेकिल्ला होता, त्यामुळे तिथं त्यांच्या वारसदारांनी महाविकास आघाडीत आपला दावा ठोकला होता. पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं ती जागा हट्टानं खेचून घेऊन तिथं लोकसभेसाठी आपला उमेदवार उभा केला. त्यामुळे वसंतदादांचे नातू विशाल पाटलांनी बंडखोरी केली, ते अपक्ष उभे राहिले आणि त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजेच शिवसेनेचे उमेदवार पहिलवान चंद्रहार पाटील यांचा पराभव करत सांगलीची जागा महाविकास आघाडीकडून खेचून घेतली. महाविकास आघाडी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं कर्जत जामखेडवर रोहित पवारांची उमेदवारी लादली, तर त्यांचा देखील असाच पराभव करण्याचा इशारा काँग्रेसच्या नेत्यांनी दिलाय. रोहित पवार 2019 मध्ये कर्जत जामखेडमध्ये आले, त्यावेळी अखंड राष्ट्रवादी काँग्रेस असताना अजित पवारांनी त्यांना तिथून उमेदवारी देऊन निवडून आणलं. परंतु नंतरच्या काळात बऱ्याच घडामोडी घडून गेल्या. ajit pawar आणि शरद पवार वेगळे झाले. रोहित पवार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत राहून ते त्यांच्या महत्वाकांक्षा फुलवत राहिले. फक्त पहिल्या टर्मचे आमदार असून देखील ते लहान तोंडी मोठा घास घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यापासून अनेकांना विविध धोरणांवर उपदेश करत राहिले. इतकंच काय, पण ते अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनाही दमबाजी करत राहिले. त्यामुळे अजितदादा रोहित पवारांवर चिडून आहेत. या सगळ्याच पार्श्वभूमीवर काँग्रेस नेत्यांनी एकत्र येऊन पत्रकार परिषद घेऊन त्या मतदारसंघावर आपला दावा ठोकलाय. याला वेगळं महत्व आहे.
karjat jamkhed मतदारसंघ हा मुळात काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचा दावा काँग्रेसच्या नेत्यांनी केलाय. त्यात तथ्य आहे, कारण आबासाहेब निंबाळकर, निकाळजे गुरुजी, विठ्ठलराव भैमुले हे काँग्रेसच्या तिकिटावर तिथून निवडून गेले. त्यामुळे 5 टर्म तिथं काँग्रेसचा आमदार राहिलाय. 2019 पूर्वी काँग्रेसच्या तिकिटावर तिथून अनेकांनी निवडणूक लढवली आहे. 2019 मध्ये तडजोडीमध्ये रोहित पवारांसाठी काँग्रेसनं तो मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला दिला, परंतु रोहित पवारांनी आमदार झाल्यानंतर मित्रपक्ष काँग्रेसकडे कायम दुर्लक्ष केलं, असा आरोप काँग्रेसने कर्जत तालुका अध्यक्ष शहाजीराजे भोसले आणि ज्येष्ठ नेते कैलास शेवाळे यांनी केलाय. अर्थातच त्यामुळे काँग्रेसचा रोहित पवारांवरचा राग संपूर्ण मतदारसंघात उफाळून आलाय. आता तर राष्ट्रवादी दुभंगली आहे. काँग्रेसनंही रोहित पवारांचं काम करायचं नाही असं ठरवलंय, तर फक्त शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहण्याची शक्यता आहे. त्यातही महायुतीतून ajit pawar Karjat Jamkhed मधून ताकदवान उमेदवार देण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत पोस्टर्सवरच्या भावी मुख्यमंत्र्यांना ते पद मिळायचं तर सोडाच, विधानसभेचा मतदारसंघच गमावण्याचा धोका उत्पन्न झालाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.